मी हनीफ भाई, राष्ट्रीय सचिव. आम्ही मागं दोन महिन्यापासून आमचा पाठपुरावा चालू होता नगरपालिकेमध्ये, पण नगरपालिकांनी काही लक्ष दिलं नाही. आता त्या ठिकाणी जो खबडी आहे, त्या ठिकाणी तीनशे चारशे लोक त्या ठिकाणी राहता. त्या ठिकाणी लहान लहान मुलं आहे. त्या ठिकाणी असे काही दुकानदार लोक आहे जो रात्रीच आपल्या कोंबड्याचे काही पका आणून टाकता. काही ठिकाणी असे काही लोक आहे जो मेलेले बचले ते आणून टाकता. माझं म्हणणं आहे, तुम्ही दुकानदाराला तुम्ही त्यांच्याकडून तुम्हाला त्यांच्या लायसन दिलेलं आहे, दिलं याच्यात व्हायला पाहिजे आणि असे पकवान त्या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे. तर श्रीरामपूरमध्ये, श्रीरामपूर मोठी सिटी नाही, खूप छोटी सिटी आहे, पण हे ठिकाणी इतकं लोकांना घाण वास होतो. ते तसंच त्या ठिकाणी डीपीमध्ये कचऱ्याला कधी आग लावली तर पूर्ण त्याचं जो केमिकल आहे ते जळालेलं फार दत्तनगरपर्यंत अख्खे श्रीरामपूर सिटीमध्ये पडतो. याच्यामुळं मागं कोरोनामध्ये सुद्धा आजारी लोक पडलेले, तरी नगरपालिका लक्ष देऊन तसं त्या ठिकाणी आता का रोड झालेले आहे, पण त्या रोडामध्ये काही ठेकेदार लोकांनी त्या ठिकाणी डिस्को ब्रिज असते तर ते ते टाकलेलं नाहीये. आणि त्या ठिकाणी मागणी केली झाली काय सगळ्या ते तिथल्या लोकांनी, आपले सह्या सुद्धा आहे. म्हणून असे ठेकेदारी सुद्धा ज्या ठिकाणी गरज नाहीये त्या ठिकाणी मोरवे टेक्स टाकता, ज्या ठिकाणी खरंच गरज आहे त्या ठिकाणी टाकत नाही. मागाशी दोन ठिकाणी दोन त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला लहान मुलाचं. आणि इथून पुढे काही ऍक्सिडेंट काय झालं तर आम्ही डायरेक्ट पुन्हा ठेकेदार, इथले अधिकारी त्यांच्यावर करू. हे म्हणून मी दोन शब्द संपवतो. हम सब एक है, भारत माता की जय.
मी बाळासाहेब बागुल, भारतीय लोकसेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज आम्ही नगरपालिका श्रीरामपूर येथे अ, प्रत्यक्ष आम्ही सर्व अ, भारतीय लोकशाही कार्यकर्त्यासह आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर अ, आमचं या निवेदनामध्ये म्हणणं आहे की खबडी वार्ड नंबर एक येथील अ, जे कचऱ्याचा डिपो आहे त्या ठिकाणी अ, मोठी लोकवस्ती आहे. त्या लोकवस्तीच्या ठिकाणी लोक घाण टाकतात, मेलेले जनावरे अ, अनेक तिथे दुर्गंधी पसरले आहे. त्या त्या संदर्भात निवेदन दिलं आहे ते नगरपालिकेने जाऊन त्या ठिकाणी तो कचरा जो त्या ठिकाणी टाकलेला आहे लोकवस्तीमध्ये तो उचलून त्याची वेगळ्या ठिकाणी विल्हेवाट लावली गेली पाहिजे. आणि तिथे मोकाट कुत्रे कुत्रे देखील बंदोबस्त केले पाहिजे. आता सध्याला दोनशे तीनशे कुत्रे आहेत, त्या कुत्रे एखाद्या माणसाला फाडून खाऊ शकतात किंवा अजून सुद्धा काही होऊ शकतं. त्या कुत्रे देखील बंदोबस्त करावा अशा आमच्या दोन तीन मागण्या आहेत, आम्ही दिलेल्या आहेत. या ठिकाणी आता आम्हाला मुख्य अधिकाऱ्यांनी देखील च- चर्चा केली आहे. ते म्हणलं की आम्ही दुसऱ्या दोन तीन ठिकाणी निवेदन आलेले आहे, आम्ही लक्ष घालतो असे आम्हाला बोलले आहे.